एका सेकंदात आपण वावी गेली. ज्ञानोबारायांनी वर्णन केलं, नागिनीचे पिले कुंकुमी नहाली वळण घेऊन आली शेजिये जैसे.
कुंकुमी वळण घेऊन
आऊट मोठ वळणी. किती लांब आहे ती? 3.5 हाताची येते. हा, ती पाठीमाग घुसते आणि पाठीच्या कण्यातून जंप घेऊन वर येते. तोपर्यंत प्राण असा नुसता डोळ्यात येऊन टेकलेला असतो. टोटल शरीर मड असतंय, मड, आणि डोळ्यात प्राण आलेला असतो. त्या वेळेला ती वरून जंप घेऊन येणार आणि मग चौकून चक्कर मारणार मेंदूच्या भोवताली. कुठंच काही दिसाना गेलं, ह्या त्रिकुटात येते. आणि ह्या त्रिकुट शिखरी का दान मिळे आयते, अमृताचे कुंड आहे. आणि मग ती चक्कर खाऊन तिथं आल्यावर त्या अमृताच्या कुंडात असं वर चढते आणि कुंड वाकडं करते. ज्ञानोबा म्हणतात, कानवडून मिळे शक्ती मुखे विढाला. आता एवढ्या टोकाला जाईपर्यंत एवढ्या हालत मड्यात त्याच्यात काही बदल नसतो. त्याला उचलून कुठल्या बी गावाला घेऊन जा, तसंच राहतंय. काय म्हणून तर साप मेलेला गळ्यात टाकलेला सुद्धा कळाला नाही की त्या अवस्थेत होता. कुणाच्या गळ्यात टाकला होता? हा, कुणाच्या? शमीक ऋषी. कोणता ऋषी? शमीक. त्या शमिकानं आपल्या बापाच्या गळ्यात टाकली, शमिकाच्या गळ्यात हात टाकला. महाराज, हा गळ्यात हात बापाच्या पाहिलं, पोरग साधं नव्हतं, शाप दिला त्यानं डायरेक्ट. माझ्या बापाच्या गळ्यात समाधिस्थ माझा बाप असताना हार टाकणारा त्याला सर्पदंशानं मृत्यू होईल. 7 दिवसाच्या शाप मिळाला. काय शमिकाच्या आश्रमातली कथा आहे. हा, म्हणजे याचा अर्थ काय? शेवटी शाप स्वीकारावा लागला, पण त्याला माहिती का गळ्यात साप टाकला ना, ते जागा झालं म्हणून पोरा काय केलं. मुद्दा तो नाही, मुद्दा एकच, त्याला काही बी करा त्याला कळत नाही अशा. मग एवढ्या कठीणपणा आपल्याला परवड खातय का?
वाऊवाचे श्रम व्यर्थ जाय, व्यर्थ जाय. वाऊ.